Chandur Railway तालुक्यात गणेश चतुर्दशीला लाडक्या बाप्पांचे आगमन ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत झाले होते. त्यातच सार्वजनिक मंडळाने दहा दिवस अनेक नवनवीन उपक्रम राबविले असता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी तालुक्यातील सोनोरा येथील सार्वजनिक आझाद गणेश मंडळ यांचा अनंत चतुर्दशीचे मुहूर्त खास ठरून बाप्पांचे विसर्जन आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी शासकीय नियमांचे निर्बंध ठेवून रॅली ही आझाद चौक सोनोरा येथून गावामध्ये काढण्यात आली. त्यावेळी महिला भजन व संगीतमय वाद्य पथकासह ट्रॅक्टर ट्रॉलीवर श्रींच्या रथाचा समावेश होता. यावेळी आझाद चौक येथील गणेश मंडळाचे कार्यकर्ते यांनी मिरवणुकीमध्ये नाट्यमय व मनोरंजन स्वरूपात टेडी बिअर सहभागी केले होते. त्यावेळी गावातील नागरिक रवींद्र उपाध्ये, नागोराव पाटील, प्रभाकर मोकडकर, प्रफुल्ल खंडेझोड, जितेंद्र ठोंबरे, प्रवीण टावरी, मंगेश ठाकरे, निलेश गोत्रे, शुभम पाटील, श्रेयस उपाध्ये, अंकुश खंडेझोड, अमित ठोंबरे, अनिकेत खंडेझोड, सुभाष भस्मे, अर्पित मारोटकर, विशाल ठाकरे, ऋषिकेश काळे, उमेश बोबडेसह गावातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.